समझ के लेता
हे पहा, आपण आज तुलसी या मांडवगण फराटा येथील प्रसिद्ध व्यवसायामध्ये आलेलो आहोत. त्या व्यवसाय चालकाने आपल्याला थोडा विरोध केला, परंतु ही गोष्ट ग्राहक हितार्थ योग्य नाही आहे. तरी आपण या ठिकाणी जी खरेदी करता, हे खरेदी करत असलेल्याबद्दल एका ग्राहकाची सकाळी आपल्याला एक समस्या आली, तक्रार आली आणि त्या तक्रारीनुसार आत्ता आपण या दुकानाला भेट देण्यासाठी आलो असता संबंधित जे मालक आहे त्यांनी आपल्याला थोडा प्रतिसाद देण्याऐवजी त्यांनी विरोध केला.
हम बोल रहे समझ के ले रहे तो आप नहीं समझ
ही बाब आपल्या ग्राहकांच्या दृष्टीने खूप खेदजनक आहे. तरी
समझ के ले रहा है ना, उसमें क्या है,
हे दुकानदार जे आहेत मालक हे समजून घेत नाहीत, ही याचा विचार ग्राहकांनी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं जी एस टी बिल नसतं. त्याचप्रमाणे आज वीस रुपयाचं बॉलचं पाकिट या ठिकाणी चाळीस रुपयाला सकाळी विकण्यात आलं आणि ते परत त्या ग्राहकाने आणून दिलं आणि ते ग्राहक आपल्याकडे तक्रार देण्यासाठी आले असता आपण या दुकानाला भेट देऊन अतिशय शांततेपूर्व विचारणा करत असताना मात्र दुकानदार यांनी आपल्याला विरोध केला. तर ही बाब ग्राहकांच्या दृष्टीने विचार करायला लावणारी नाही का? तसेच या ठिकाणी अनेक तक्रारी आहेत की एकदा विकलेला माल हा परत घेतला जात नाही, बदलून दिला जात नाही, तरी असा शासनाचा कोणताही नियम नाही. असा नसताना मात्र हे दुकानदार आपले स्वतःचे नियम चालवत असताना शासनाचे नियम पाळतातच का, जी एस टी भरतातच का, असे अनेक प्रश्न हे ग्राहकांना विचार करायला लावणारे आहेत. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूज, औदुंबर फटाले, मांडवगण फराटा. तरी आपण या दुकानामध्ये खरेदी करत असताना खूप काही विचार करून खरेदी करा अशी ग्राहकांच्या वतीने
पकड़ने वाला तो नहीं है, उसमें क्या है, उसमें होता ही, उसमें क्या है, ऊपर नीचे कर होता है.
या दुकानातील रेट आणि इतर छोट्या दुकानातील रेट यामध्ये बरीच तफावत असल्याचे एका ग्राहकाने आज आपल्याला सांगितले. तरी आपण खात्री करा, खात्री करूनच खरेदी करा.